अडीच हेक्टरच्या वनविभागाच्या लागलेल्या वनव्याच्या आगीमुळे जंगलाची राख. मुरबाड तालुक्यातील पाडाळे, मांडवत, पऱ्हे, खेडले, तलवली, दळवीपाडा, बांदलपाडा, थुर्णे येथील जवळपास अडीच हेक्टरच्या वनविभागाच्या जंगलात वनवा लागला. या वनव्यामध्ये जंगलाची राख झाली आहे. ही घटना रविवारी रात्री दहा वाजता घडली आहे. त्याचबरोबर या जंगलात सरपटणारे हजारो प्राणी मृत्युमुखी पडले आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मुरबाडे यांनी तात्काळ वन खात्याशी संपर्क साधला, परंतु नेटवर्क प्रॉब्लेम व काही तांत्रिक अडचणीमुळे फोन लागत नव्हते. परंतु उशिरा दहा वाजता वनविभाग टोकावडे अधिकारी यांना कळविण्यात आले की आपल्या जंगलाला वनवा लागला आहे, परंतु रात्री साडे अकरा वाजेपर्यंत एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. त्यामुळे जंगल संपत्ती व वनजीव यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मुरबाडे यांनी दिली आहे. परंतु दरवर्षी हजारो हेक्टरच्या जंगलाला वणवा लागला जातो. यावर वन खात्याने वरिष्ठ पातळीवरून कायमस्वरूपी यावर उपाययोजना करता येईल, याकडे वन खात्याने पाहणे अत्यंत गरजेचे आहे, अशी माहिती येथे उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी दिली. त्यानंतर उशिरा का होईना पावणे बारा वाजता टोकावडे वन खात्याचे दोन वनरक्षक कर्मचारी शामराव कसबे वनरक्षक मिले, एम एफ पावरा वनरक्षक धसई आले. त्यांनी वनवा विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. त्यामुळे या दोन कर्मचाऱ्यांच्या सतर्क कामगिरीमुळे आग आटोक्यात आली आहे. बाळासाहेब भालेराव, मुरबाड.